हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. कशा आहात तुम्ही? तर मस्तच असाल आणि मस्तच राहा. तर माझी झालेली आहे आता छान अशी मॉर्निंग. झोप झालेली नाही आहे, पण मॉर्निंग तर झालीच आहे. चला तर आत्ता घेणार आहे मी फटाफट टिफिनची तयारी करून. तर मी घेतलेले आहे चपात्या लाटून आणि छान अशी चपाती फुलतेसुद्धा माझी. कधीतरी नाही फुलत, पण बहुतेक तर फुलतेच. इकडे माझा मोठा मुलगा छान पूजेची तयारी चालू आहे त्याची. छान अशी पूजा करून घेत आहे. पाहू शकताय किती प्रेमाने पूजा करतो रोज. एक एक मूर्ती बाजूला करून, फोटो असले तर फोटो बाजूला करून छान असे कपड्याने पुसून घेतो आणि एक एक टिळा लावतो छान. तर माझी पण आता पूजेची तयारी चालू आहे. मी काढलेली आहेत फुलं. मुलगा गेला आहे पूजा करून आणि मी करते आता माझी पूजा. चला तर या नमस्कार करायला. मी जोडलेले आहेत हात देवासमोर की खूप छान कालचा दिवस गेला, तसाच आज पण तसाच दिवस जाऊ दे खूप छान. चला तर मी फटाफट जेवण बनवून घेतलेलं आहे, दाल भात आणि मुलांसाठी थोडंसं बनवून घेतलेलं आहे. तर चहा घेते मी आणि फटाफट कामाला लागते. तर मी घेते आता पहिलं तर बेडरूम आवरून, कारण मुलं खूपच राडा करतात कपड्यांचं. आणि माझ्याकडे तो जो छोटा कपाट आहे त्याच्यात मी नेहमीचे कपडे ठेवते समोर. तर ते मुलं काय करतात, एक घेतलं की दुसरं काढतात. <coughs> तर चला फटाफट टॉवेल लावून घेते. मुलं गेलेली आहेत स्कूलमध्ये आणि हॉल आवरून घेते छान असं. तर मलाही जायचं आहे शेतावरती आज. तर पाहू शकते मी आता दुकानात जायला निघाली होती माझं काम आवरायला रात्रीचं. तर एक आई आल्या माझ्या, त्या ना नदीवर जाऊन छान अशी कोलंबी असो किंवा छोटी मोठी मच्छी त्या असूनी झोलून आणतात. एकदम ताजी ताजी मच्छी असते. आणि कधी पण जेव्हा येतात तेव्हा माझ्याकडे येतातच, बाय घे बाय घे, मच्छी खूप मस्त आहे, ताजी आहे, मी बनवून देऊ काय? तर चला म्हटलं, मला तर जायचं होतं, पण मला त्यांनीच साफ करून दिली छान अशी. आणि मग मी ठेवली आणि मग लगेचच मी शेतावरती आली. तर हा पाहू शकता शेतावरती हे काम चालू आहे दार खंदणीचं. तर छान अशी दार खंदून झालेली आहे. आणि इकडे पहा जेवणाची तयारी. तर चला या जेवायला शेतावरती, खूप छान मज्जा येते जेवायला. शेतावरचं जेवण खूपच टेस्टी लागतो. तर माझ्या पप्पांनी लावलेलं होतं इकडे बाजूला शेताच्या इथे जाल. तरी जाल म्हणू शकताय, कंडाल म्हणू शकताय. तर पाहू किती आपल्याला आज मच्छी मिळते. तर माझ्या पप्पांनी तर लावलेलं आहे जाल, एक तर भेटलेलं आहे, आता पुढे सुद्धा भेटणारच.
छान अशी मज्जा येते शेतावरती आल्यानंतर, खूप खूप मजा. हे पाहू शकता, इतकी मच्छी मिळाली आहे माझ्या पप्पांना. तर आपण आता मच्छी ती ठेवणार आहोत पाण्यामध्ये, कारण आपल्याला जायला वेळ आहे, त्याच्यामुळे आपण त्यांना पाण्यामध्ये ठेवणार आहे. ते बघा, पप्पा माझे आता तिथे पाण्यामध्ये ठेवतात. आणि मग चला लावणीची सुरुवात करूया. तर पाहू शकताय शेतामध्ये चिखल झालेला आहे करून आणि मग आम्ही लावणी चालू केलेली आहे. तर इकडे पाहू शकताय निसर्ग किती छान आहे. माझ्या पप्पांच्या शेतावरती तर मला खूपच मजा येते. माझ्या पण शेत आहे, पण बोलता वेळी तर आपण असंच म्हणणार की माझ्या पप्पांच्या शेतावरती गेले होते मी. तर मी आलेली आहे शेतावरून आणि छान अशी आंघोळी वगैरे केलेली आहे, पण खूप थकवा आलेला आहे. तर इकडे बघा माझा मुलगा अभ्यासाला लागलेला आहे आणि मी घेणार आहे आता इथे जेवणाची तयारी करून. तर मी दुकानातून आले आणि सॉरी, मी शेतावरून आले आणि लगेचच अंघोळी वगैरे करून दुकानामध्ये गेली होती. तर तिकडून आल्यानंतर मी छान असं जेवण बनवून घेतलं. कोलंबी घेतलेली सकाळी, ती बनवली पहिल्यांदा तर, आणि मग छान असं रात्रीचं जेवण. तर मुलं आणि मी जेवायला बसलेली आहे. कोलंबी पाहू शकताय, छान मोठी मोठी कोलंबी आहे आणि भरलेलीसुद्धा आहे. तर तुम्ही पण जेवायला या आणि पूर्ण दिवसाचा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक, शेअर, कमेंट करून सांगा. Bye bye.